आपण एवढा सगळा संसार करतोय, एवढा प्रपंच करतोय, हा आपल्यासोबत कधी जाणार आहे का? नाही जाणार. पण तरी आपल्या जीवाची ओढ पहा संसाराची, किती कमवू, किती घेऊ, किती घेऊ, हे घेऊ का ते घेऊ, हे पण मला लागतं, ते मला लागतं, ते मला लागतं. सगळ्यांना माहिती आहे, एक दिवस आपण मेल्यानंतर इथंच राहणार आहे, तरी पण त्याचं आकर्षण थांबतं का? नाही थांबत. सगळ्यांना माहिती, तरी आपलं मन आकर्षित तिकडं होतं. तसं तर आत्मचिंतन करायचं. मग आपल्यासोबत जाणारं काय आहे? आपल्यासोबत जाणार आहे भगवंताचं नाम, आपल्यासोबत जाणार आहे भगवतीची केलेली सेवा, आपल्यासोबत जाणार आहे देवाचं नाम संकीर्तन, आपल्यासोबत जाणार आहे देवाची कथा ऐकलेली, भगवतीची कथा श्रवण केलेली, आपल्यासोबत जाणार आहे केलेलं दान धर्म. ही बंगला, ही गाडी, ही बॉडी, ही साडी, ही दाढी सगळी इथंच राहणार आहे. जाणार आहे फक्त दान धर्म. तुम्ही तुमच्या उदार हाताने किती दान केलं? जसं शास्त्रामध्ये सांगितलं पहा, हा देह सेवेने शुद्ध होतो, आपली वाणी नामस्मरणाने शुद्ध होते, त्यानंतर आपला मन हे सत्संगाने शुद्ध होतं. तसं हे हात आणि धन कशाने शुद्ध होत असेल तर ते दानाने शुद्ध होतं. म्हणून माणसाने दान केलंच पाहिजे. आपण धर्मशास्त्राने सांगितलं पहा, दशांश भाग हा धर्मकार्यासाठी खर्च केला पाहिजे. दशांश भाग म्हणजे काय? जर तुम्ही महिन्याला 1 लाख रुपये कमवतात तर तुम्ही 10,000 रुपये दर महिन्याला देवाच्या नावानं काढून ठेवले पाहिजे. तुम्ही जर महिन्याला 50,000 कमवतात तर 5,000 देवाच्या नावानं काढून ठेवले पाहिजे, कमाईचा दहावा हिस्सा. तुम्ही जर 10,000 रुपये महिना कमवत असाल तर 1,000 रुपये या ठिकाणी देवाच्या कार्याला ठेवले पाहिजे. आणि तुम्ही जर शेतामध्ये 20 लाखाचं 10 लाखाचं उत्पन्न कमवत असाल, जर 10 लाखाचं आपण सरासरी धरू, 10 लाखाचं उत्पन्न वार्षिक कमवत असाल तर 1 लाख हे देवाच्या नावाचे पडतात. मग त्या 1 लाखातून तुम्ही काही करू शकतात. देवाचं मंदिराचं काम चालू आहे तिथं तुम्ही ते दान करू शकता. कुठं अन्नदान चालू आहे त्या दानामध्ये तुम्ही अन्नदान करू शकतात.
कुठं देवालयात घंटा लावू शकतात, देवाला सिंहासन बनवू शकतात, कुठं गोरगरीब मुलं शिकत असतील त्या संस्थेला दान करू शकतात. जर हा भाग दिला तर बरं आहे. जर हा भाग जर देवाचा देवाला जर भेटला नाही, धर्मकार्याचा भाग भेटला नाही, तर त्या घरामध्ये रोगराई सुरू होते. कारण ते धन शुद्ध नसतं ना. जसं आपण बाजरी आणतो, बाजारातून बाजरी आणतो, गहू आणतो, ते आपण स्वच्छ करतो ना, सुपामध्ये पाखडतो, त्याला वाळू घालतो, त्यातले खडे वेगळे करतो, त्यातल्या काचोळ्या वेगळ्या करतो आणि ती चांगले चांगले गहू आपण दळून आणून खातो. तसं या धनाचं आहे मातांनो, हे धन आपण दान केलं पाहिजे. दान केलं तर तुमचं कुळ सुरक्षित राहील. तुमचं कुळाला त्या ठिकाणी जे संतान निर्माण होणार आहे ते कुठंतरी चांगले निर्माण होतील. जर आपण देवाचा हिस्सा जर खाल्ला ना, त्या ठिकाणी देवाचा हिस्सा ज्या घरात खाल्ला जातो त्या ठिकाणी कोर्ट कचेरी सुरू होते, त्या ठिकाणी दवाखाने चालू होतात. येणारी जी संतान आहे ती अपंग जन्माला येते. कलाकाराचा पैसा खाय, तबला वादकाचा पैसा खाय, त्यांचे पोर काय चांगले राहतात का? अहो ते बाबा बी चांगलं म्हणत नाही, ते करतात. हाय महाराज, जे धर्मवक्ता आहे, जे कथा करतात, कीर्तन करतात, म्हणजे ह्या पंक्तीमध्ये आम्हाला सोडलं देवाने असं नाही, आम्ही पण दान केलं पाहिजे, तर ते धन आम्हाला कुठंतरी सुख देणार आहे. कोणी तबला वाजवत असेल, कोणी गायन करत असेल, कोणी शेती करत असेल, कोणी कथा करत असेल, कोणी कीर्तन करत असेल, त्या ठिकाणी कोणी नोकरी करत असेल, सगळ्यांनी दशांश भाग काढला पाहिजे आणि त्या दशांश भागातून धर्मकार्य केलं पाहिजे. काही काही एवढे चिकट असतात महाराज, एवढे चिकट असतात, एवढे चिकट असतात, कधीच जीवाला ते पैसा खर्च करणार नाही, इतकं कमवून ठेवतात, इतकं कमवून ठेवतात, स्वतः उपभोग घेत नाही. मग त्यांचे पोरं असे निघतात महाराज, पाहायचं काम नाही, यानं कधी लोकाला वडापाव खाऊ घातला नाही, लोकाच्याच वडापावावर हा जगला. <laughs> आणि नंतर त्याची पोरं इतका उदामादा करतात, एवढा उदामादा करतात की त्या ठिकाणी सगळं ऐश्वर नष्ट होतं. जर आपल्या घरामध्ये संतान चांगली व्हावी अशी वाटत असेल तर दान धर्म आपल्या मुलांच्या हातून करून घ्या, त्यांना ते संस्कार लावा, तेव्हा तुमचा तो परमार्थ हा पिढ्यान पिढ्या चालत राहील.